अंबड पोलीस ठाणे हद्दीतील काळेमळा महालक्ष्मी चौक सिडको येथे राहणारी पवार परिवारातील आरती किशोर पवार, वय वर्ष 21, ही मुलगी काल दिनांक 5 सप्टेंबर रोजी दूध प्यायला पवननगर येथे जाते असे सांगून गेली होती आणि घरी परतलीच नसल्याने तिच्या आईने अंबड पोलिसात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली आहे. त्याबाबत पोलिसात तक्रार दाखल झाल्याप्रमाणे सविस्तर असे, आरती किशोर पवार हिचे दिनेश बोरसे याच्यासोबत 2 वर्षापूर्वी लग्न झाले होते. तिच्या सासरच्या लोकांसोबत वाद झाल्याने ती मागील एक वर्षापासून आई वडिलांकडे नमूद पत्त्यावर राहत आहे. दिनांक 3 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता मुलगी आरती किशोर पवार, वय वर्ष 21, ही राहत्या घरातून दूध घेण्यासाठी पवननगर येथे जाते असे सांगून निघून गेली. त्यानंतर बराच वेळ होऊनही ती घरी परतलीच नसल्यामुळे कुटुंबियांनी सांगितले की दूधवाल्याला विचारले असता त्याने सांगितले, आरती ही दूध घ्यायला आलीच नाही. त्यानंतर कुटुंबियांनी तिचा आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला, परंतु आरती मिळून आली नाही. तसेच आमच्या नातेवाईकांकडे व nashik शहरातील बस स्टँड परिसरात शोध घेतला असता परंतु मुलगी आरती ही मिळून आली नाही. म्हणून दिनांक 5 सप्टेंबर रोजी आई लीलाबाई किशोर पवार, वय वर्ष 58, राहणार काळेमळा महालक्ष्मी चौक सिडको nashik यांनी अंबड पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार नोंद केली आहे. बेपत्ता झालेल्या आरतीचा वर्णन पुढील प्रमाणे: शरीराने मध्यम, रंग गोरा, उंची 5 फूट 2 इंच, चेहरा गोल, नाक सरळ, दात साबूत, विकृत नाही. उजव्या हाताच्या मनगटावर इंग्रजीत SD असे गोंदलेले आहे. रक्तगट बी पॉझिटिव्ह, डोक्याचे केस सोनेरी रंगाचे, अंगात कपडे आकाशी रंगाची साडी व ब्लाऊज, पायात हिरव्या रंगाची चप्पल, तसेच ओळख चिन्ह मानेवर मोस, मराठी भाषा अवगत, सोबत पिशवी असे वर्णन असून याबाबत कुणालाही कळाल्यास तात्काळ अंबड पोलीस ठाण्याला कळविण्याचे आवाहन पोलिसांनी व कुटुंबियांनी केले आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, सिडको.